मंडळी, मंदिरातील पुजाऱ्यांना खरंच पैशाचा मोह आवरला नाही का? एका दानपेटीवरून पुजाऱ्यांमध्ये जुंपली आणि अक्षरशः राडा झाला. असा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय आणि तो पाहून प्रत्येकजण थक्क होतोय. या व्हायरल व्हिडिओ मागे काही पुजारी एकमेकांना भिडताना दिसत आहेत. त्यांच्यात धक्काबुक्की सुरू आहे. या व्हिडिओबाबत असा दावा केला जातोय की मंदिराच्या दानपेटीत जमा झालेल्या पैशांच्या वाटपावरून हे भांडण सुरू आहे. कुणीतरी म्हटलंय की एका पुजाऱ्याला 90% वाटा हवा होता आणि दुसऱ्याला 10% आणि याच मुद्द्यावरून त्यांच्यात जुंपली. पण थांबा, सोशल मीडियावर जे दिसतं ते खरंच सत्य आहे का, की यामागे काहीतरी वेगळंच प्रकरण दडलंय? आम्ही जेव्हा या व्हिडिओची सखोल पडताळणी केली तेव्हा जे सत्य समोर आलं ते पाहून तुम्हालाही धक्काच बसेल. तपासादरम्यान आम्हाला आढळलं की हा व्हायरल व्हिडिओ उत्तर प्रदेशातील मिर्झापूर येथील प्रसिद्ध विंध्याचल मंदिरातला आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पुजाऱ्यांमध्ये झालेलं भांडण पैशांसाठी किंवा दानपेटीसाठी नव्हतंच, तर हा सगळा वाद होता VIP दर्शन आणि देवीच्या शृंगाराच्या वेळेवरून झालेला. ज्यावेळी मंदिरात देवीचा शृंगार सुरू होता त्याचवेळी काही कारणावरून पुजाऱ्यांमध्ये दोन गटात बाचाबाची झाली आणि त्याचं रूपांतर हाणामारीत झालं. विशेष म्हणजे ही घटना आताची नसून साधारण जुलै महिन्यातली आहे. त्यावेळी पोलिसांनी या प्रकरणी गुन्हाही दाखल केलेला होता. पण आता या जुन्या व्हिडिओला चुकीचा संदर्भ देऊन पैशांचा वादाचं नाव देऊन पुन्हा व्हायरल केलं जात आहे. त्यामुळे मंडळी, सोशल मीडियावर डोळे झाकून कशावरही विश्वास ठेवू नका. दानपेटीच्या पैशांचा आणि या वादाचा कोणताही संबंध नाहीये. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अफवांना आळा घाला.